नमस्कार. लाडकी बहीण योजना अखेर लाडकीची प्रतीक्षा संपली. एकवीसशे रुपये निर्णय जाहीर झालेला आहे. अखेर लाडकीची प्रतीक्षा संपलेली आहे. शपथविधी सोहळा निश्चितच तारीख नक्की झालेली आहे. मुख्यमंत्री निश्चित झालेले आहेत आणि त्याची तारीखसुद्धा आता फायनल झालेली आहे की आता शपथविधी सोहळा किती तारखेला होणार आहे याची तारीख आता फायनल झालेली आहे. आणि आता लाडकी ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना डिसेंबरचा हप्ता हा लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणखीन महत्त्वाचं तर एकवीसशे रुपये हा डिसेंबरचा हप्ता आहे आणि साडेसात हजार रुपये जे आहेत ते आतापर्यंत ज्या बहिणीला एकही रुपया आलेला नाही अशा बहिणींना मिळणार साडेसात हजार रुपये आणि प्लस डिसेंबरचा हप्ता एकवीसशे रुपये आणि प्लस डिसे जे तीन गॅस सिलेंडर आहे अन्नपूर्णा योजनेचे ते अडीच अडीच हजार रुपये आणि बोनस जो आहे तो साडेपाच हजार रुपये. यावर मी पूर्ण व्हिडिओ.